ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे एनर्जी आणि भावना. तुम्ही तुमच्या मुलांसाठी अर्धा तास जरी दिला ना, मग तो खेळण्यासाठी द्या, अभ्यासासाठी द्या किंवा वैयक्तिक कुठल्याही गोष्टीसाठी, फक्त तुम्ही 100% डेडिकेशननी त्याच्यासाठी वेळ द्या.
हं. हं. अच्छा, 100% डेडिकेशननी म्हणजे त्या वेळात दुसरं काही करायला नाही पाहिजे. पूर्णपणे त्या मुलाबरोबर राहिलं पाहिजे तनानी आणि मनाने.
मनाने. कारण आजकाल काय होतं, मुलं एक्स्ट्रा स्मार्ट आहे.
अच्छा. हं.
मग आईला असं वाटतं की आता काय करायचं, मग सहज मोबाईल देऊन टाकतात.
हं.
आणि एकदा त्या मुलाच्या हातात मोबाईल आला की मग तो तुमच्याकडे सुद्धा यायला तयार नाही, तो रडून तुमच्याकडनं मोबाईल घेईल, त्याच वेळेस शांत राहणार.
हं.
मग असं वाटतं की अरे ह्या मुलाला आता काय करावं. मग कुठेतरी छोटी छोटी कंप्लेंट सुरू होते की हा मोबाईलवरती खूप राहतो, गेमच खेळत असतो, मोबाईल देतच नाही.
हं. हं. हं.
म्हणजे आता त्या मुलावरती संस्कार घालण्याची वेळ आहे आणि तुम्ही आता त्याला कुठे ना कुठे त्याच्यावरती त्याची कंप्लेंट करायला लागलात.
म्हणजे कुठेतरी त्या आई-वडिलांनीच ते संस्कार घडवले त्या मुलावर.
हा, ती सवय लावली त्या मुलाला आणि आता त्याला तेच पाहिजे.
हो, त्या सवय लावली मुलांना.
आता इथे मात्र आई-वडिलांना आता प्रश्न निर्माण होतोय, ह्याला ह्याच्यापासून बाजूला कसं करायचं.
हो. हं.
सांगत असतात, दीदी हा ना खूप वेळ मोबाईलवरती असतो.
हं. हं.
मग ते मुलं जी आहेत, छोटी मुलं, ती पण आम्हाला सांगतात की दीदी मी पण मोबाईल वापरतो, माझ्यापेक्षा आई जास्त मोबाईल वापरते.
<chuckles>
पण आई सांगते नाही, माझं काम झालं की मी साईडला ठेवून देते.
हं.
आता ह्या ठिकाणी कसं आहे, आईकडे कामं आहेत, तिच्याकडे फावला वेळ अर्धा तास असू शकेल, 1 तास असू शकेल.
हं. हं.
मुलाला त्याच्या जबाबदाऱ्या नाहीये, त्याला काही काम नाहीये, मग त्याच्याकडे वेळच वेळ आहे ना, त्यामुळे तो मोबाईल बरोबरच खेळतोय किंवा टीव्ही बरोबरच तो टाइम आपला घालवतोय.
हं. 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 हं.
मग इथे ही कंप्लेंट न करता तुम्ही त्या मुलाला वेगळ्या गोष्टींमध्ये कसे गुंतवू शकतात, त्याच्यासाठी तुम्ही नक्की काय करू शकतात.
हं.
त्यामुळे तुमचं ऑब्झर्वेशन मुलांसाठी खूप आवश्यक आहे की त्या मुलाला काय आवडतंय.
हं.
कारण आता ना पहिले 5 वर्षानंतर मुलांचे संस्कार बाहेर यायचे, पण आता सगळं फास्ट झाल्यामुळे आज मुलांचे 6 महिन्यानंतरच संस्कार बाहेर यायला लागतात.
हं, हं. नाही, मला ही गोष्ट नाही कळली. 5 वर्षानंतर यायचे आणि आता 6 महिन्यातच बाहेर येतात, म्हणजे नक्की काय होतं?
6 महिन्यातच. हां, म्हणजे ह्याच्यामध्ये जे सोल आहे, त्या बॉडीमध्ये जे आत्मा आहे, ही कुठून तरी पुनर्जन्म घेऊन इकडे आलेली आपल्याकडे.
हं.
मग मागचे त्याचे जे संस्कार आहे ते संस्कार आता खूप फास्ट ग्रोथ होतात, ते
अच्छा. म्हणजे पूर्वजन्मांचे संस्कार ती आत्मा घेऊन आली आहे ह्या जन्मात.
घेऊन हां, 4 वर्षाचे 5 वर्षाचे मुलं वर्ल्ड रेकॉर्ड करतात ते.
अच्छा, म्हणजे हे पूर्वजन्मांच्या संस्कारांमुळे होतं.
हो, त्यामुळे आई-वडिलांचं हे लक्ष असणं गरजेचं आहे की आपला मुलगा कुठल्या साईडला झुकतोय.
अच्छा.
नक्की त्याला काय आवडतंय.
हं, हं.
काही मुलं तर असे आहेत की ते 6 महिन्याचे झाले आणि ढोल वाजवायला लागलेत, त्यांच्या त्यांच्या हाताने सुरू झालंय.
हं.
मग आई-वडील त्यांना डबा देतात, तो वाजवतोय.
हं. हं.
तो 4-5 वर्षाचा होईपर्यंत अतिशय उत्कृष्ट त्याचं वादन किंवा ते वाजवणं सुरू होतं.
हं, हं.
म्हणजे हे संस्कारच आहे ना, कोणी शिकवलं नाहीये.
हं.
आणि आज आपण बघतो ही जी 21व्या शतकातली जी पिढी आहे, ह्या पिढीला सर्व काही मुबलक मिळतंय.
हं. हं.
पॅरेंट्स जे लहान होते, त्या मुलाचे आईवडील लहान होते, त्यावेळेस त्यांना ह्या कुठल्याही फॅसिलिटीज अवेलेबल नव्हत्या.
हं.
त्यामुळे त्यांच्याकडे पेशन्स, समजून घेणं, थांबणं, चांगलं काय वाईट काय, हे त्यांच्या आईवडिलांच्या संस्कारांमधून ते शिकत होते.
हं. हं.
आईवडिलांना त्यावेळेस माहीत पण नसायचं आपल्या मुलाचा वाढदिवस आहे की नाही, मुलगा कुठल्या वर्गामध्ये शिकतो हे सुद्धा माहीत नाही. आणि आजचे जे पॅरेंट्स आहेत हे तर पूर्ण वेळ देतात ते मुलाला, ह्याच स्कूलमध्ये घालायचंय, कितीही पैसा लागला तरी चालेल, त्याला प्रत्येक गोष्ट अवेलेबल करून देतात ते.
हं. हं, हं.
पण कुठेतरी संस्कार जे त्याला पाहिजे आहे ना, ते कमी पडतात.
हं.
मग त्या मुलाने एक गोष्ट मागितली की आईवडील 2 देतात ते, त्याला थांबवायला तुम्ही शिकवलं पाहिजे.
हं.
आणि ह्या मुलांवरती कळत ना कळत आपण असे संस्कार घालत असतो की नंतर ते आपल्यासमोर आपल्यालाच घातक ठरतात.
हं. हं.
फॉर एक्झाम्पल, जसं लहान बाळ आहे, चालायला लागलंय नुकतंच, साहजिक आहे ते पडणारच, पडल्यानंतर त्याला लागणारच.
हं. हं. हं.
मग लागल्यानंतर त्या बाळाला एवढंच माहिती आहे, मी रडायला लागलो की आसपास कोणीही असेल माझ्याजवळ येणार, आणि ते बाळ रडायला लागतं.
हं.
आता जोही व्यक्ती त्याच्या समोर येणार तर त्याला काय शिकवणार, तू इथे पडला ना, मार त्याला.
हं. हो.
परत तो मुलगा दुसऱ्या वेळेस पडतो, कारण फर्स्ट टाइम त्याच्यासाठी नवीन आहे ते.
हं.
आता सेकंड टाइम तो पडलाय, त्याला माहिती आहे रडायचं आहे आपल्याला. एक व्यक्ती येते, आता ती व्यक्ती पण त्या स्टूल असेल, खुर्ची असेल, भिंत असेल, जमीन असेल, तर मारायला लागल्यानंतर हे बाळ सुद्धा मारतंय, कारण लहान मुलं अनुकरण प्रिय असतात.
हं. अच्छा.
अनुकरणामधून ते खूप शिकत असतात. मग ते चांगलं आहे वाईट आहे हे काहीही माहीत नाही त्यांना.
हं. हं.
अशाच ह्या गोष्टींमध्ये हे बाळ मोठं होत जातं. तिसऱ्या वेळेस काय होतं, तो पडलाय ना, आता त्याला आवाज करायचा नाही, काहीच नाही, काहीच नाही, मारायचंय बस.
हं.
आणि घरातली लोकं बघतात ना, त्यांना फार आनंद होतो की बघा आपलं बाळ किती हुशार आहे, त्याला आता शिकवायची पण गरज नाहीये.
बरोबर.
म्हणजे संस्कार जे आहेत हे बालपणातच आपण इतक्या वेगळ्या पद्धतीने देतोय की त्यातच ते मूल मोठं होतंय.
हं.
मग तो नेहमी सांगतो मी बरोबर होतो, ते समोरचे चुकीचे होते.
बरोबर. तुम्ही जी गोष्ट सांगितली ती खूप डीप आहे, असा मी कधीच विचार केला नव्हता आणि मला खात्री आहे की आपले दर्शक जे ऐकतायत त्यांनाही हे लक्षात आलं असेल. म्हणजे लहान वयात आपण मुलांना कळत नकळत खूप काही शिकवून जातोय.
घेऊया Unch Bharari.